नमस्कार भावी शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण T A T English संपूर्ण पेपर स्पष्टीकरण P Y Q explanation series याच्यामधील व्हिडिओ क्रमांक आठ बघत आहोत. या अगोदर आपण एकूण सात व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये टी ए टी परीक्षेमध्ये झालेले जे पेपर आहेत त्या पेपरमधील मराठी आणि इंग्रजी विषयांच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. या व्हिडिओच्या पूर्वी जे आपण अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहून घ्या. त्याचबरोबर आपण या ठिकाणी जी सिरीज सुरू केलेली आहे याच्यामध्ये नऊशे प्लस प्रश्नांचं विस्तृत असं स्पष्टीकरण तुम्हाला देण्याचं नियोजन आहे आणि हे सर्व काही तुम्हाला अगदी मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून देत आहोत. आणि म्हणून या मोफत संपूर्ण पेपर स्पष्टीकरण सिरीजचा आपणाला जसा फायदा होत आहे तसाच इतर आपले जे अभियोग्यताधारक या ठिकाणी अभ्यास करत आहेत यांना देखील या व्हिडिओचा फायदा करून द्यावा. यासाठी तुम्ही जास्तीत जास्त आपला जो हा व्याकरण अभ्यास यूट्यूब चॅनल आहे या चॅनलची लिंक तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, व्याकरण अभ्यास नावाचा टेलिग्राम ग्रुप आहे. या टेलिग्राम ग्रुपला देखील तुम्ही या लिंकने जॉईन होऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथं मी माझा मोबाईल नंबर दिला आहे. मराठी आणि इंग्रजी कोणत्याही प्रश्नाचं स्पष्टीकरण जर आपणाला पाहिजे असेल, कोणतीही कन्सेप्ट आपणाला समजली नसेल तर मला तुम्ही डायरेक्ट या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा आपल्या शिक्षक बंधू भगिनी, डी एड बी एड धारक जे उमेदवार आहेत त्यांना करून द्या, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि लगेचच आपण प्रश्नांचं स्पष्टीकरण या ठिकाणी सुरू करूयात. आज या ठिकाणी आपण इंग्रजी भाषेचे प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण बघणार आहोत. यामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे, Out of the given options choose the one which is the correct active voice of the sentence given below. आता इथं तुम्हाला उलट विचारलेलं आहे, म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस आपल्याला करता येतं, परंतु इथं आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस दिलेला आहे आणि त्याचं ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये कन्व्हर्जन करायला सांगितलं आहे. आणि बघा इथं वाक्य दिलेलं आहे, A cup of coffee was brought to me by her. आता हे वाक्य पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे. पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्याची रचना कशी असते? To be plus V three, ज्याच्यामध्ये आपल्याला इथं दिसतं वॉज या ठिकाणी टू बी वर्ब आहे आणि ब्रॉट हे या ठिकाणी व्ही थ्री म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. आणि अशी रचना ज्या वाक्याची असते त्याला आपण पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य असं म्हणतो. आता इथं टू बीचं क्रियापद वॉज वापरलं आहे म्हणजे निश्चितपणानं या वाक्याचं तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइस करत असताना तुम्हाला काय पाहिजे तर इथं सिम्पल टेन्स असायला पाहिजे.
म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये जर सिम्पल टेन्स असेल तरच तुम्ही या ठिकाणी पॅसिवाइज करत असताना वॉज हे टू बीचं क्रियापद घेऊ शकता. लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याची रचना जी आहे ती इथं बघा वॉज आहे, त्यामुळे इथं पास्ट टेन्स आहे, म्हणजे तुम्हाला पास्ट टेन्स सिम्पल टेन्समधला पास्ट टेन्स पाहिजे आणि त्याची जी रचना आहे ती एस प्लस व्ही टू, म्हणजे सब्जेक्ट नंतर लगेच मला काय पाहिजे, क्रियापदाचं दुसरं रूप पाहिजे. असं ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य मला खालीच्या पर्यायामधून शोधायचं आहे. बघा इथं पर्याय ए दिला आहे, शी is bringing me. आता मी बऱ्याच वेळेला सांगतो की ऑप्शनकडून तुम्ही उत्तराकडे लवकर पोहोचता, म्हणजे इथं काय तुम्हाला उत्तर येणार नाही हे जर एकदा समजलं तर बरोबर उत्तरापर्यंत तुम्ही आपोआप पोहोचत असता. आता इथं जे मुख्य क्रियापद आले याला I N G प्रत्यय लागला आहे, जो की इथं पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये कुठं बीइंग वापरलेलं आहे का? जर पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये इथं बीइंग वापरलेलं असतं तर ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य I N G प्रत्यय लागलेलं असायला पाहिजे होतं. म्हणजे इथं पॅसिव्ह व्हॉइसचा काही या ठिकाणी I N जीचा काही संबंध येणार नाही, लक्षात घ्या. आणि मग त्याच्यामुळे इथं ऑप्शन एमध्ये I N G प्रत्यय क्रियापदाला लागला आहे, जो की चुकीचा असेल, म्हणून ऑप्शन ए हा चुकीचा आहे. यानंतर बघा इथं सी ब्रिंग या ठिकाणी सब्जेक्ट प्लस व्हर्ब लगेच आलेला आहे, सिम्पल टेन्स आहे, बरोबर आहे, परंतु पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये इथं वॉज दिलेला आहे, म्हणजे मला काय पाहिजे, इथं पास्ट टेन्सच पाहिजे. इथं ब्रिंगचा जो टेन्स आहे तो प्रेझेंट टेन्स आहे, म्हणजे इथं व्ही वन आलेला आहे, म्हणजे इथं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये पास्ट टेन्स आणि ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये प्रेझेंट टेन्स अशा पद्धतीनं चालणार नाही, त्यामुळं या ठिकाणी बी ऑप्शनसुद्धा चुकीचा आहे. त्यानंतर बघा सी ऑप्शन, शी ब्रॉट, या ठिकाणी यस प्लस ब्रॉट हा ब्रिंगचा पास्ट टेन्स व्ही टू आहे, म्हणजे हे कन्स्ट्रक्शन या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे इथं साधा भूतकाळ आपल्याला दिसतो, ज्याचं पॅसिव्ह करत असताना to be plus V three, या ठिकाणी टू बी पॅसिव्ह करत असताना पास्ट टेन्समधला टू बी आणि ब्रॉट हा व्ही थ्री हे बरोबर आहे, म्हणजे या प्रश्न उत्तर सी हे बरोबर आहे. त्यानंतर बघा चौथा ऑप्शन, इथं परत वॉज बरोबर आहे, परंतु इथं ब्रिंगिंग I N G दिलं आहे, जे की पॅसिव्हच्या या वाक्यामध्ये कुठेही I N जीचा संबंध लागत नाही, म्हणजे हे चौथं वाक्य देखील चुकीचं आहे. म्हणजे बघा बाकीचं तुम्हाला सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट ओळखायची गरज लागलेली नाही, फक्त वर्बवरून तुम्ही हे वाक्य सोडवू शकता. इथं वॉज आहे म्हणजे पास्ट टेन्स आहे. बघा आता इथं जर अगदी फास्ट या प्रश्नाचं जर उत्तर तुम्हाला काढायचं आहे तर कशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. इथं वॉजवरून तुम्हाला समजलं की हा पास्ट टेन्स आहे. आता I N जीमध्ये इथं येणार नाही किंवा इजमध्ये प्रेझेंट आहे हा पर्याय जातो, ब्रिंगमध्ये प्रेझेंट टेन्स आहे हा पर्याय जातो, परत ब्रिंगिंगमध्ये I N G आहे हा पर्याय जातो. म्हणजे तुम्हाला फक्त या ठिकाणी I N G प्रत्यय आणि वाक्याचा टेन्स या दोन गोष्टींवरून सुद्धा याचा आन्सर काढता येतं. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी. ठीक आहे, यानंतर बघा पुढील प्रश्न.
Out of the given options, choose the one which is correct indirect speech of the sentence given below. तुम्हाला डायरेक्ट स्पीचच्या वाक्याचं इनडायरेक्ट स्पीचच्या वाक्यात रूपांतर करायचं आहे. त्यासाठी इथं डायरेक्ट स्पीचचं वाक्य दिलं आहे, The teacher said to me, you answered correctly. आता इथं बघा, the teacher या ठिकाणी लिसनर आहे, सेड टू या ठिकाणी रिपोर्टिंग व्हर्ब आहे, मी या ठिकाणी लिसनर आहे आणि हे डबल इन्व्हर्टेड कॉमामधलं जे वाक्य आहे याला आपण रिपोर्टिंग स्पीच असं म्हणतो. आता you answered या ठिकाणी आत्ताच आपण बघितलं की या वाक्याचा टेन्स कुठला असू शकतो. यू हा सब्जेक्ट आहे आणि आन्सर्ड इथं पास्ट टेन्स आहे, म्हणजे हा व्ही टू आहे, लक्षात घ्या. म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स हे वाक्य आहे. आता मग इथं सिम्पल पास्ट टेन्स जर असेल तर इनडायरेक्ट स्पीच करत असताना या वाक्याचं काय होतं? पास्ट परफेक्ट टेन्स होतं. म्हणजे तुम्हाला एवढी एक जरी गोष्ट माहिती असेल तरी तुम्हाला या वाक्याचं इनडायरेक्ट स्पीच अगदी फास्ट करता येऊ शकतं. ऑप्शन एलिमिनेट करूया आपण. बघा, ऑप्शन ए दिला आहे, The teacher says to me that I answered correctly. आता इथं सेड टू आहे, इथं सेज केलेलं आहे, म्हणजे टेन्स चुकीचा आहे रिपोर्टिंग व्हर्बमध्ये, त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. यानंतर बघा, The teacher said to me I have. आता इथं हॅवचा काही संबंध आहे का? काही संबंध नाही. म्हणजे इथं आन्सर्ड पास्ट टेन्स आहे, have present टेन्समध्ये येतो, म्हणजे हे चुकीचं आहे. त्यानंतर बघा, option C, The teacher said to me I had answered. इथं जो टेन्स आहे रिपोर्टिंग स्पीचमध्ये झालेला जो बदल आहे तो पास्ट परफेक्ट आहे. कोणता टेन्स आहे? पास्ट परफेक्ट टेन्स आहे. मग आपणाला माहिती आहे, जर रिपोर्टिंग या ठिकाणी बघा, जर रिपोर्टिंग स्पीचच्या वाक्याचा टेन्स हा सिम्पल पास्ट असेल तर इनडायरेक्ट स्पीच करत असताना त्याचा काय होतो? पास्ट परफेक्ट होतो, जो की आपणाला ऑप्शन सीमध्ये दिसतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी हे बरोबर आहे. आता पर्याय डी चुकीचा कसा आहे मग? The teacher says, बघा इथं चूक केली सेजमध्ये. जशी पहिल्या वाक्यामध्ये सेज चूक होती तशीच चौथ्या वाक्यामध्ये सेज चुकीचं आहे. आणि इथं परत बघा आन्सरिंग, आता इथं रिपोर्टिंग स्पीच डायरेक्टच्या वाक्यामध्ये कुठेही I N G प्रत्यय लागलेला दिसत नाही, इथं लागलेलं आहे, त्यामुळे हेही चुकीचं आहे. म्हणजे काही गोष्टी चुकीच्या तुम्ही जर फाइंड आउट करत गेला की कोणता आन्सर येणार नाही हे तुम्ही जर काढत गेला तर तुम्हाला बरोबर आन्सर कोणता आहे हे लवकर कळून जाईल. यानंतर बघा पुढील प्रश्न. Out of the given four words, only one is not spelled correctly. Find the word that is not correctly spelled. आता याच्यामध्ये फोर वर्ड्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये one is not spelled correctly म्हणजे एक या ठिकाणी चुकीचा आहे आणि तीन बरोबर आहेत. आता बघूया, option A curiosity, option B opportunity, option C opposition, option D obstacle. आता याच्यामध्ये बघा, क्युरिओसिटी या शब्दाचे जे बरोबर स्पेलिंग आहे ते C U R I O S I T Y अशा पद्धतीनं आहे क्युरिओसिटी. आता बघूया आपण C U R I O, इथं you extra घातलेला आहे, म्हणजे या ठिकाणी हे चुकीचं आहे, म्हणजे हाच पर्याय या ठिकाणी इनकरेक्ट स्पेलिंगचा आहे. बाकी मग इथं ऑपॉर्च्युनिटी हा शब्द बरोबर आहे, ऑपोजिशन हा शब्द बरोबर आहे, ऑब्स्टॅकल हाही शब्द या ठिकाणी बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर आन्सर आहे ते पर्याय ए. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न. All the students chipped in and bought a set of books for newly admitted child. आणि तुम्हाला सांगितलं की अंडरलाईन केलेला जो घटक आहे इथं चिप्ड इन, याचा बरोबर अर्थ किंवा जी फ्रेझल व्हर्ब दिले यापैकी बरोबर अर्थ कोणत्या फ्रेझल व्हर्बचा खाली ऑप्शनमध्ये जे दिले त्या त्याच्यामधून आपल्याला शोधायचं आहे. आता इथं बघा, all the students chipped in. आता chipped in and bought a set of books for the newly admitted child. आता वाक्याचा संदर्भ जर आपण बघितला तर याच्यामध्ये आपल्याला असं काहीतरी क्रिया दिसते. समजा तुम्हाला चिप्ड इनचा अर्थ माहिती नाही असं धरून चला, तर इथं set of books for newly admitted child म्हणजे नवीन ॲडमिट झालेला मुलगा आहे त्याला पुस्तके दिलेली आहेत. म्हणजे सेन्स शोधून घ्या की वाक्याचा सेन्स कसा आहे. तर या ठिकाणी वाक्याचा सेन्स आपण म्हणूया की तो पॉझिटिव्ह आहे, लक्षात घ्या. आणि मग इथं जर पॉझिटिव्ह सेन्सचं वाक्य असेल तर पर्यायामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह सेन्सच शोधावा लागेल. आता इथं stole away, took away, run away. म्हणजे बघा कधी कधी तुम्हाला काय, आता समजा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतच नाही. अवे याचा अर्थ दूर जाणे असा होतो, म्हणजे त्या गोष्टीपासून फारकत घेणे असा याचा अर्थ होऊ शकतो. आणि इथं इन, आता इन आणि अवे हे दोन कॉन्ट्राडिक्टरी शब्द आपल्याला दिसून येतात, त्यामुळे हे याचा सिमिलर मिनिंग येणारच नाही. ही गोष्ट म्हणजे काही शब्दांचे अर्थ तुम्हाला माहिती नसतील तरीसुद्धा तुम्ही ऑप्शन जरी टॅली केले तरी तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन या ठिकाणी उत्तर येणारच नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे कंट्रीब्युटेड हा शब्द इथं बरोबर आहे. चिपड इन याचा अर्थ कंट्रीब्युटेड म्हणजे योगदान देणे अशा पद्धतीनं असेल. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न. A sentence with an underlined idiomatic expression is given. What is the meaning of idiomatic expression be in seventh heaven? या ठिकाणी जी इडियम दिलेली आहे ती आहे be in seventh heaven in the sentence given below. आता इथं वाक्य पण दिले तुम्हाला अर्थ लागण्यासाठी. Since they got married they have been in seventh heaven. आता इथं बघा, जेव्हापासून त्यांचं लग्न झालं, दे म्हटलेलं आहे इथं, दोघं आहेत. They have been in seventh heaven म्हणजे आता हे कसे असतील हो? नुकतेच लग्न झालेला मनुष्य जर असेल तर तो कसा असतो? आनंदी असतो की दुःखी असतो? तर तो आनंदी असतो. म्हणजे याचा अर्थ आपल्याला याच्यामधून पॉझिटिव्ह सेन्स आहे. म्हणजे बघा इथं आता option A to be extremely happy, to be sad and dejected, To be gloomy and depressed आणि none of the above. None of the above असा पर्याय ठिकाणी लवकर निघतो, कारण त्याचा काही ना काही अर्थ असणार आहे. तर तीन ऑप्शन राहिले. परत इथं आपल्याला सॅड, रिजेक्टेड आणि ग्लूमी हे सिमिलर वर्ड आहेत किंवा नकार दाखवतात. सॅड आणि ग्लूमी म्हणजे नाराज आणि इथं हॅपी आहे. आता न्यूली मॅरिड असेल तर तो बघा इथं they have been in seventh heaven, married झालेला मनुष्य कसा असतो? हॅपीच असतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय A, to be extremely happy. म्हणजे अगदी बघा फार आहे असा अभ्यास लागतो असंही गोष्ट नाही की तुम्ही पर्यायामधून अर्थ जरी बाहेर काढत गेला तरीसुद्धा तुम्हाला अशा काही म्हणी वाक्यप्रचार असतात त्यांचे अर्थ मिळून जातात. त्यानंतर बघा पुढील प्रश्न. Out of the given options which is best expresses the meaning of the given proverb. आता प्रोवर्ब दिले, where there is a will there is a way, इच्छा तेथे मार्ग अशी आपण मराठीत म्हण आपल्याला माहिती आहे. आता खाली ऑप्शन बघा, if you are determined enough you can find a way to achieve what you want even if it if it is very difficult. Option B, you can achieve success in life only if your ancestors have left a will for you. Option C, a will of million dollar will make all your difficulties easier and life happier. A smooth road is always ideal for long distance travelling. मी याही अगोदर तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेला प्रोवर्बचा प्रश्न येतो त्यावेळेला त्या प्रोवर्बमधून डिरेक्ट या शब्दाचा जो अर्थ निघेल तो घ्यायचा नाही. म्हणजे जसं आपण बॉल म्हणजे चेंडू असा अर्थ घेतो तसं इथं विल किंवा वे म्हणजे रस्ता. आता इथं आपण म्हणतो की यशाचा रस्ता म्हणजे असा फिजिकली तो असत नाही, म्हणजे त्याच्यामधून वेगळा आपल्याला अर्थ लक्षात घ्यावा लागतो. ऑप्शन चारमध्ये जर आपण बघितलं तर स्मूथ रोड, डिस्टन्स ट्रॅव्हलिंग, इथं ट्रॅव्हलिंगबद्दल म्हणजे हा वे शब्द ट्रॅव्हलिंगबद्दल बोलत नाही. ऑप्शन डी या ठिकाणी चुकीचा निघतो. त्यानंतर बघा ऑप्शन आता सुरुवातीपासून पाहूया. If you are determined म्हणजे तुम्ही जर असा दृढ निश्चय केला, इनफ पुरेसा, you can find a way to achieve म्हणजे तुम्हाला एक रस्ता मिळून जातो, you want जसा तुम्हाला हवा आहे, even if it it is very difficult, जरी तुमचं जे यश किंवा जे टार्गेट आहे ते डिफिकल्ट असेल तरी पण तुमच्याकडे जर डिटर्मिनेशन असेल म्हणजे निश्चय असेल तर तुम्हाला त्याचा मार्ग सापडतो, अशा अर्थाची ही म्हण आहे आणि हेच या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. म्हणजे त्यातला हिडन मिनिंग आपल्याला लक्षात घ्यावा लागतो प्रोवर्बमध्ये. ऑप्शन बी बघा, if you you can achieve success in life only if your ancestors. बघा जर तुमचे अन्सेस्टर पूर्वज जे आहेत त्यांची इच्छा जर मागं राहिलेली असेल तरच तुम्हाला यश मिळू शकतं, म्हणजे असा ऑप्शन येणार नाही. A will of million dollar will make all your difficulties. आता मिलियन डॉलर पैशाबद्दल इथं काही बोललेलं नाही, चुकीचा पर्याय आहे. ऑप्शन ए याचं अचूक उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, out of the given options choose the most appropriate one to fill in the blanks. An unforeseen difficulty. आता अनफॉर्सिन डिफिकल्टी हा एवढा सगळा सब्जेक्ट आहे.
एकापेक्षा जास्त शब्द एकत्र येऊन जो शब्द किंवा जो सब्जेक्ट तयार होतो त्याला इंग्लिशमध्ये कंपाऊंड नाऊन असं म्हटलं जातं. आणि हा कंपाऊंड नाऊन कशाचं काम करतो, तर तो काम करतो सब्जेक्टचं. हा कंपाऊंड नाऊन काय आहे? सब्जेक्ट आहे. अँड अनफॉर्सिन डिफिकल्टी हा एवढा पूर्ण सब्जेक्ट आहे. आणि मग जर हा सब्जेक्ट असेल तर मला पुढे काय पाहिजे? वर्ब पाहिजे. आता ऑप्शनकडं बघा आणि आता बघा इथं अन अनफॉर्सिन डिफिकल्टी हा सिंग्युलर आहे. आता हॅव कशामध्ये येतो? प्लुरलमध्ये येतो, म्हणजे ऑप्शन बी आणि डी या ठिकाणी गेला. हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे म्हणजे मला हॅज पाहिजे. आता इथं हॅज नंतर परत बघा एस प्लस हॅज असेल तर त्याच्या पुढं नेहमी काय यायला पाहिजे? व्ही थ्रीच यायला पाहिजे. आता इथं बघा की इथं अरायझन आणि अराईज झालेलं आहे, तर इथं काय यायला पाहिजे? अरायझन हा थर्ड फॉर्म आहे, म्हणजे ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. म्हणजे तुम्हाला एवढं जरी माहिती असेल की हॅवच्या क्रियापदानंतर नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप येतं, तर इथं अराईज आहे, इथं हॅव येणार नाही कारण हा सिंग्युलर आहे, परत इथं अराईज आहे, म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही याला एलिमिनेट करू शकता. यानंतर बघा पुढील प्रश्न. Out of the given four words only one is spelled correctly. Find the word that is correctly spelt. आता इथे शब्द दिलेला आहे डिसॅपियर, गार्ड, इमिजिएटली, ॲपियरन्स. आता याच्यामध्ये एक शब्द बरोबर आहे आणि बाकीचे शब्द चुकीचे आहेत. आता डिसॲपियर हा शब्द या ठिकाणी बरोबर आहे, गार्ड हा शब्द या ठिकाणी चुकलेला आहे. आता गार्ड या शब्दाचं अचूक स्पेलिंग काय असेल? G U A R D, म्हणजे काय केलेलं आहे इथं ए आणि यूची जागा बदललेली आहे, त्यामुळे हा चुकीचा आहे. इमिजिएटली या शब्दाचं स्पेलिंग आहे I double M E D I A T E L Y, हे इमिजिएटली डबल एम आहे, E D I A T L Y अशा पद्धतीने याचं स्पेलिंग असेल, जे की तुम्हाला इथं I double M E झालेलं आहे, याच्यामध्ये डी वापरलेलाच नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं हा चुकीचा आहे. ॲपियरन्स या ठिकाणी ॲपियरन्स असतं, म्हणजे इथं ई दिलेला आहे त्याच्याऐवजी ए पाहिजे होता, ॲपियरन्स पाहिजे होतं, त्यामुळे हा डी देखील चुकीचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्पेलिंग शोधावी लागतात. ऑप्शन ए याचं अचूक उत्तर आहे. डिसॲपियर या शब्दाचं स्पेलिंग या ठिकाणी बरोबर आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न.
Fill in the blank with the correct article. Dash dash main orchestral brass instruments are the horn, trumpet, trombone and tuba. आता इथं मेन ऑर्केस्ट्रल ब्रास इन्स्ट्रुमेंट्सबद्दल बोललेलं आहे आणि याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी स्पेसिफिक माहिती बघायला मिळते किंवा प्रॉपर नाऊनचा या ठिकाणी वापर केलेला आहे. याचा संदर्भ कुठेतरी या ऑर्केस्ट्रल इन्स्ट्रुमेंटशी लावला गेलेला आहे, त्यामुळं हे डेफिनाईट आहेत असं आपल्याला म्हणता येतं. आणि मग डेफिनाईट गोष्ट सांगण्यासाठी, निश्चित अशी गोष्ट सांगण्यासाठी कोणतं आर्टिकल वापरलं जातं? तर द हे आर्टिकल वापरलं जातं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए, द हे आर्टिकल या ठिकाणी बरोबर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न. A sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substituted for the given phrasal verb. आणि सेंटन्स दिलंय, The factory had to lay off some workers. आता इथं ले ऑफ ही फ्रेझल वर्ब आहे आणि या ले ऑफचा तुम्हाला मिनिंग शोधायचा आहे त्या फ्रेझल वर्बचा. आता ले ऑफ आपल्याला माहिती आहे की ऑन असेल तर पॉझिटिव्ह सेन्स आहे आणि ऑफ असेल तर निगेटिव्ह सेन्स आहे. म्हणजे ले ऑफचा अर्थ तुम्हाला समजा माहिती नाही, परंतु तुम्हाला ऑफ ओ डबल एफ या शब्दाचा अर्थ माहिती आहे. ऑफला आपण बंद करणे किंवा नाकारणे किंवा निगेटिव्ह अर्थ घेतो. मग तसे पर्याय काही आपल्याला इथं सापडतात का बघूया. Option A appoint, option B praise, option C dismiss, option D reward. Option A appoint. आता अपॉइंट करणे हा पॉझिटिव्ह सेन्स आहे, प्रेज पॉझिटिव्ह सेन्स आहे, डिसमिस करणं म्हणजे काढून टाकणं निगेटिव्ह सेन्स आहे आणि रिवॉर्ड बक्षीस देणं हा पॉझिटिव्ह सेन्स आहे. आणि ऑफमध्ये आपल्याला माहिती आहे की निगेटिव्ह सेन्स आहे. मग तीन ऑप्शन या ठिकाणी पॉझिटिव्ह सेन्सचे आहेत आणि एकच ऑप्शन निगेटिव्ह सेन्स आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ले ऑफ म्हणजे डिसमिस करणे. यानंतर बघा पुढील प्रश्न. Directions. A sentence with an underlined word is given below. Find the word which is opposite in meaning to the underlined word from the given options. It is always prudent to read a contract carefully before signing it. आणि प्रुडेंट या शब्दाचा तुम्हाला अपोजिट मिनिंग शोधायचा आहे. खाली बघा, option A unwise, option B wise, option C advisable आणि ऑप्शन डी सेन्सिबल. तर इथं प्रुडेंट या शब्दाचा अपोजिट मिनिंग होतो तो म्हणजे अनवाईज. प्रुडेंट म्हणजे शहाणा आणि मग इथं वाईज, सेन्सिबल, ॲडवायझेबल, ठीक आहे, हे परत पॉझिटिव्ह सेन्स दाखवतात दाखवतात म्हणजे हे सिनोनिम्स दिलेले आहेत आणि अनवाईज हा एकच या ठिकाणी अँटोनिम्स आहे, म्हणजे अपोजिट वर्ड आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए, प्रुडेंट या शब्दाचा अपोजिट शब्द अनवाईज असा आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न.
Out of the four alternatives, choose the one which can be substituted for the given word or sentence. To run away secretly in order to get married. आता बघा, सिक्रेटली रन अवे म्हणजे पळून जाणे, म्हणजे कसं पळून जाणे? सिक्रेटली म्हणजे गुप्तपणे. आणि त्याचा पर्पज काय? In order to get married, लग्न करण्यासाठी गुपचूप पळून जाणे, याला काय म्हटलं जातं? बघा, आपल्याकडे असे प्रकार बघायला मिळतात, लग्न करण्यासाठी गुपचूप पळून जातात जोडपी. मग त्याच्यामध्ये काय त्याला टर्म आहे, त्या टर्मला काय म्हटलं जातं? पळून जाणे. आपण मराठीमध्ये त्याला पळून जाणे, पळून जाऊन लग्न करणे असं आपण म्हणतो. इथं बघा, option A elope, option B wedding, option C alimony आणि ऑप्शन डी मार्टायर. आता इथं एलोप म्हणजे पळून जाणे, वेडिंग लग्न करणे. आता पळून जाऊन जे लग्न करतात त्याला लग्न करणे वेडिंग असं म्हटलं नाही. वेडिंगला आपण अरेंज मॅरेज असतं त्याला वेडिंग म्हणतो, म्हणजे हा ऑप्शन येणार नाही. ॲलिमनी, आता ॲलिमनी याचा अर्थ तसा आता पोटगी असा होतो, ज्याला म्हणजे एखादी स्त्री असेल जिचा पती तिला सांभाळत नसेल तर त्याला काहीतरी विशिष्ट रक्कम तिला द्यावी लागते, त्याला या ठिकाणी ॲलिमनी असं म्हटलं जातं. त्यामुळे ऑप्शन सी चुकीचा आहे. मार्टायर देखील या ठिकाणी येत नाही. एलोप, एलोप्ड विथ समवन म्हणजे एखाद्यासोबत पळून जाणे, कोणत्या अर्थानं? टू गेट मॅरिड, लग्न करण्याच्या अर्थानं पळून जाणे, याला एलोपमेंट असं म्हटलं जातं. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर ऑप्शन ए एलोप. यानंतर पुढील प्रश्न, choose the word which is opposite in meaning to the given word. Assist, assist या शब्दाचा अपोजिट मिनिंग शोधायचा आहे. Hinder, option B aid, option C encourage, option D help. आता असिस्ट याचा अपोजिट मिनिंग असतो तो म्हणजे हिंडर. एड याचा अर्थ साधन असा होतो, एनकरेज म्हणजे धाडस होतो, हेल्प म्हणजे मदत करणे असा होतो. हे तिन्ही ऑप्शन याला बसत नाहीत. असिस्ट म्हणजे टू हिंडर अशा अर्थानं हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, choose the word which is most similar in meaning to the given word. Similar word म्हणजे सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द, आणि त्या ठिकाणी शब्द दिलाय स्केअर्ड. स्केअर्ड या शब्दाचा तुम्हाला समानार्थी सिनि सिमिलर वर्ड शोधायचा आहे. ऑप्शन ए दिलाय frightened, option B courageous, option C fearless, ऑप्शन डी व्हॅलियंट. आता स्केअर्ड या शब्दाचा अर्थ भिणे असा होतो, भिवून जाणे, घाबरणे. आणि मग यासारखाच यापैकी कोणत्या शब्दाचा अर्थ आहे? आता फ्रायटन्ड ऑप्शन ए म्हणजेच घाबरणे, ऑप्शन बी करेज म्हणजे धाडस, फिअरलेस म्हणजे न घाबरता आणि व्हॅलियंट म्हणजे सुद्धा न घाबरता. आता करेजियस धाडसी, व्हॅलियंट धाडसी, फिअरलेस म्हणजे सुद्धा धाडसी, तीन पर्याय समान आलेले आहेत आणि एकच पर्याय वेगळा आहे, तो म्हणजे फिअर फ्रायटन्ड म्हणजेच घाबरलेला, म्हणजे स्केर्ड या शब्दाचा अचूक अर्थ आहे फ्रायटन्ड, घाबरलेला असणे हा त्याचा समानार्थी शब्द आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए फ्रायटन्ड. तर अशा पद्धतीनं आपण T I T परीक्षेमधील सर्व प्रश्नांचं विस्तृत असं स्पष्टीकरण, ऑप्शन सहित स्पष्टीकरण या ठिकाणी देत आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त आपल्या डी एड बी एड जे अभियोग्यताधारक आहेत, जे येणाऱ्या T I T third परीक्षेसाठी तयारी करत आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. आपणास ही सिरीज अगदी मोफत या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. फक्त आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.